माझ्या मराठा समाजाचा आहे देश निघणं हा साधी सोपी गोष्ट नव्हती आमच्या आमच्या मराठा समाजासाठी दुसऱ्यासाठी काही होईल परंतु आमच्यासाठी संघर्ष करावा लागतो माझे बापदा त्या मराठ्यांनी सगळ्या मायबापांनी ताकदीनं ताकद पुरवली आणि मराठा मुंबईकडे निघाला तसं तसं आध्यादेश सोयऱ्यांचा सुद्धा निघाला आणि हे खरं आहे की हा विजय झालेला सगळा मराठा समाजाचा माझा नाही मी हे सगळं मराठा समाजाला याचा श्रेय देतोय याच्यामध्ये केसेस मागे घेण्याबाबतचाही आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत यामध्ये सगळ्या सोयांचाही अध्यादेश निघालाय याच्यामध्ये बरेच समिती पुन्हा काम करणार आहे मराठवाड्यात मराठवाड्यातलं गॅजेट पण घेतलंय बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट पण घेतलंय सातारा संस्थांचंही सा घेतलंय असे भरपूर असे सात आठ जवळपास सगळे शासन निर्णय त्यांनी केलेत पंधरा वर्षापासूनचा तुमचा संघर्ष आणि गेल्या पाच महिन्यापासूनचा तर रात्र दिवसाचा संघर्ष तो दिवस डोळ्यासमोर आणत असताना आज त्या दिवसाला कसं पाहत आहे खूप संघर्ष केला मी तर केला माझ्या समाजानं पण खूप संघर्ष केला की आरक्षण हे मिळालं पाहिजे आणि हे कसं मिळत नाही त्यासाठी आम्हाला शेवटी मुंबईकडे यावंच लागलं परंतु एवढा धसका होता, ए, जो, जो होता। ए, तो मराठी इतक्या ताकदीने मुंबईकडे आले होते फक्तच तेवढ्या ताकदीमुळेच मराठ्यांच्या हा देश नसता हे पण निघाल नसता कारण जवळ जाऊनही निघत नव्हता याचा अर्थ हे काढतच नव्हते परंतु शेवटी नावीला झाला मराठी चारही बाजूने मुंबईत घुसायला लागले त्यांना वाटलं नाही इथे पण त्याच्या नंतरही लोकांच्या गाड्या निघायला लागले त्यांना लक्ष आलं मराठी आता घरी थांबत नाही आणि त्यात काय काय आहे हे थोडस सांगा कुणाच्या हस्ते जी आर घेणार मुख्यमंत्री साहेबांच्या कसं सोडणार मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते ते प्रामपत्र आपलं जे आर घेणार आहेत अध्यादेश घेणार आहेत आम्ही तो आणि तो आनंद विचार मा, मा, मराठा समाज आता खूप दिवसांनी मिळालाय तो करणारच हे करा म्हणायचे सांगायची आता गरजच नाही खूप दिवसानंतर हे झालंय आणि मी पुढेही मी पुढेही लढत या समाजासाठी राहणार आहे जरी याच्यात काही अडचणी आल्या लोकांना जे आरमध्ये आल्या किंवा नोंदीमध्ये आल्या किंवा नातेवाईकांना प्रमाणपत्र देण्यात आल्या नोंदी सापडण्याच्या बाबत समितीची वाढ घेतलेली तो शासन निर्णय झालेला आहे आणि त्यानंतर विजयी सभा महाराष्ट्राच्या सगळ्या मराठा समाजाच्या वतीनं घ्यायची म्हणून थोडं आंतरवालीकडे गेलं मी इथूनच डिक्लेअर करणार होतो परंतु कुठे घ्यायची याबाबत एखादी बैठक घेऊन आंतरवाली गेल्याच्या नंतर एक समाजाची बैठक घेऊन डिक्लेअर करू आंदोलन संपत आहे का स्थगित करताय एवढं स्पष्ट करा स्थगित करूयात स्थगितच करणार आहेत दिवाळी साजरी करायची सुरू केलेली आहे महाराष्ट्रात दिवाळी साजरी करायला म्हणतो सुरू केली होता याच्यापेक्षा आम्हाला काय आनंद आहे समाजाला नाही हे बघा आपल्याला खूप वर्षानंतर हे मिळालंय आणि हे शब्द घेणं एवढं सोपे नव्हते सगळ्या सोयऱ्यांचा तो घेतलेला आहे त्यांनी म्हणजे त्याच्यासाठी राजपत्रच निघालेलं आहे त्यामुळे मराठा समाजाचा खूप मोठा ऐतिहासिक हे म्हणले तसं हा विजयशी आणि संघर्ष करत राहू पुढे जितक्या बी अडचणी येत्या तितक्या अडचणीला तोंड देऊन मराठा आरक्षणाचे संघर्ष करत राहणं वगैरे काय असतं की एखाद्याची जमीन आहे नुसतं तो जमीनच कसतोय पण त्याच्याकडे सात बारा नाहीये किमान हा आमच्याकडे सात बारा तरी याच्यापेक्षा काय मोठा कायदा असतो याच्यापेक्षा काय मोठा आहे जसा जमिनीचा सात बारा आहे तशी जमीन तुमची पक्की आहे तसा सगळ्या सोयांचा अध्यादेश शिव तुमचा आता कायमचा पक्का आहे हे सात बारा म्हणते त्याला आपल्या भाषेत शेतीचा सात बाराच मराठ्यांना मिळालेला आहे मध्ये अडचणी आल्या ते सोडवायला आपण सज्जाचा जो फायदा आहे तो इतर समाजाला देखील होणार आहे का आणि तो कसा फायदा होणार आहे इतर समाजाला देखील मराठा समाज कारण आम्ही त्यांच्यासारखं जातीवाद करतच नाहीत आणि करणार yes. ना ते सुद्धा नाही ज्यावेळेस आमच्या पुढे तो प्रश्न आला की आता हे मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना द्यायचे तर त्यावेळेस त्यांना सुद्धा त्यांना सुद्धा काय तर त्यांना सुद्धा त्याच्यामध्ये घेतले त्यांचे सुद्धा आता सगळे सोयरे त्याच्यात येणारे त्यांचे सुद्धा आम्ही जातीवादी नाहीत हे आम्ही पुन्हा एकदा सिद्ध करून दिलं आणि तुम्ही आमच्या विरोधात कार्यक्रम घेताय तुम्ही जातीवादी पुन्हा सिद्ध झाला धन्यवाद